नमस्कार मंडळी, आज आहे 5 ऑगस्ट. पाहूया आजच्या दिवशी इतिहासात, देशात आणि जगात काय घडलं. आजच्या दिवशी केंद्र सरकारने जम्मू आणि काश्मीरला दिलेला विशेष दर्जा रद्द करत कलम 370 हटवलं. याचवेळी राज्याचे दोन वेगळे केंद्रशासित प्रदेश करण्यात आले व नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचं भूमिपूजन अयोध्येत पार पडलं. संपूर्ण देशासाठी भावनिक आणि ऐतिहासिक हा क्षण होता. आणि 5 ऑगस्ट 1965 रोजी पाकिस्तानी सैनिकांनी साध्या वेशात काश्मीरमध्ये घुसखोरी केली आणि त्यानंतर भारत पाक युद्धाला तोंड फुटलं. विशेष दिवस 5 ऑगस्ट हा राष्ट्रीय अंडरवेअर दिवस म्हणून ओळखला जातो. हा दिवस शरीर स्वच्छता आणि स्वतःच्या आरोग्याविषयी जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. व याच दिवशी जन्म झालेले 1947 मध्ये अभिनेत्री काजोल यांचा जन्म. त्यांनी दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, कुछ कुछ होता है यांसारख्या चित्रपटातून लाखो चाहत्यांच्या मनात घर केलं. व 1987 मध्ये जेनेलिया डिसोझा जाने तू या जाने ना या चित्रपटातून त्या घराघरात पोहोचल्या. 5 ऑगस्ट 1930 रोजी ऑस्कर पुरस्कारामध्ये पहिल्यांदा संपूर्ण टॉकिंग फिल्मला पुरस्कार देण्यात आला. मंडळी, हे होते 5 ऑगस्ट हे खास दिनविशेष. उद्याच्या इतिहासात काय घडलं होतं हे जाणून घेण्यासाठी smart GK guru या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.